देगलूर शहराहून आपण थेट प्रक्षेपण करीन दाखवत आहोत की देगलूर शहरामध्ये आज पूर्णतः नांदेड हैदराबाद रोड वरून पाणी जात आहे आणि आज पाहू शकता की लेंडी नदी भरभरून वाहत आहे. आणि हे पहा, रात्रीच्या कालपासून जे पाणी पडत होते त्या पाण्यामध्ये आज लेंडी नदीचा महापूर आलेला आहे. महापूर आपण पाहू शकता की बागनटाकळीच्या परिसरात सुद्धा पाणी घुसलेलं आहे आणि देगलूर शहरातला हा थेट प्रक्षेपण नांदेड न्यूजवर आपण पाहू शकता की जनतेचे मत या चॅनलच्या माध्यमातून देगलूर लाईव्ह टेलिकास्ट देगलूर शहरातला आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर आज रात्रीपासून पडत आहे. नांदेड हैदराबाद हा देगलूर पासून जो रोड होता तो देगलूर हा पूर्णतः बंद झालेला आहे आणि पूर्ण वाहतूक ठप झालेली आहे. देगलूर शहरातून बागनटाकळी जवळून हा रस्त्यावरून पाणी ओसरत आहे. आपण पाहू शकता की पाणी वाहत आहे आणि हा जो पूल आहे तो पूर्णतः भरून वाहत आहे. जुना पूल पाहू शकता आपण, मोठ्या प्रमाणात जुना पूल या कटोकट पाणी जात आहे. आणि हा पाहू शकता की आज हा पूर महापूर आलेला आहे देगलूर शहरामध्ये आणि देगलूर शहरातील संपूर्ण नागरिक हे पाणी नदी पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जमलेले आहेत. हा पाहू शकता आपण देगलूर शहरातला हा थेट प्रक्षेपण लेंडी नदीचे परिसर, या परिसरात अनेक वाहने रस्ता बंद झालेला आहे, वाहने बंद आहे आणि जनजीवन पूर्ण विस्कळीत झालेला आहे. देगलूर शहरातला हा थेट प्रक्षेपण नांदेड चॅनलच्या माध्यमातून जनतेचे मत न्यूज नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून देगलूर शहरातला हा थेट प्रक्षेपण आपण दाखवत आहोत की मोठ्या प्रमाणावर आज महापूर आलेला आहे. पाहू शकता की आपण देगलूर शहरातला हा महापूर, लेंडी नदीचा परिसराला महापूर आला आहे. या महापुराला अनेक गावं संकटात आलेले आहे, जसे की मेदन कल्लूर, सांगवी, शेवाळा ह्या गावांना हा महापूर हा नदी लेंडीच्या परिसरातून हा पाणी तिकडे जात आहे. आपण पाहू शकता की देगलूर शहरामध्ये अनेक वर्षापासून 83 नंतरचा हा महापूर मानला जातो याला, कारण 83 मध्ये बी असाच एक महापूर आला होता देगलूर शहराला, लेंडी नदी पुराला. आणि तो आता बागनटाकळीच्या परिसरातला हा पाणी थेट घुसलेला आहे. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर देगलूरचे नागरिक याला पाहण्यासाठी, नदीला पूर आले पाहण्यासाठी मोठी गर्दी केलेली आहे आणि वाहतूक पूर्णतः बंद झालेली आहे. नांदेड हैदराबाद रोड पूर्णतः बंद आहे. देगलूर शहरातून थेट प्रक्षेपण करीत दाखवत आहोत की आपण आज पाहू शकता, आपण आज हा लेंडी नदीचा पूर महापूर आलेला आहे आणि पूर महापूर रोडवरून पाणी जात आहे. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर बागनटाकळीच्या परिसरात हा पाणी घुसलेला आहे आणि देगलूर शहरातला थेट प्रक्षेपण, पाणी अजून पाऊस चालू आहे आणि लेंडी नदीला महापूर आज आलेला आहे. नांदेड हैदराबाद पूर्णतः रोड बंद झालेला आहे. देगलूर शहरातून अनेक नागरिक या पुराला, पाण्याला पाहण्यासाठी नागरिकांनी देगलूरची गर्दी केली आहे आणि पाऊस लगेचच सुरू झालेला आहे. देगलूर शहरातला हा थेट प्रक्षेपण आपण करून दाखवत आहोत की देगलूर शहरातून हा पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर रस्ता बंद झालेला आहे आणि नदीमधून पाहू शकता की आज हे लोक जे आहे ट्रॅफिक जो पाण्यातून प्रवास करत आहेत, म्हणून जीव धोक्यात घालून हे लोक जात आहेत. देगलूर शहरातून आपण पाहू शकता की हा जो पाऊस आहे वाढतच आहे आणि देगलूरतून थेट प्रक्षेपण हा पाहू शकता की पाणी वाढत आहे. देगलूर शहरातून हा जो पाणी होता रोडवरून पाणी जात आहे. हा पाहू शकता की मोठ्या प्रमाणावर आज महापूर आलेला आहे लेंडी नदीला. अनेक वर्षापासून हा देगलूर शहरातला मोठा पूर मानला जातो. रात्रीपासून मोठा पाऊस चालू होता 2 दिवसापासून. या पावसानंतर देगलूर शहरामधून आज मोठ्या प्रमाणावर बागनटाकळीच्या परिसरात पुरा पाणी गावात घुसलेलं आहे आणि लेंडी नदी हा जो मुख्य नांदेड हैदराबाद जोडणारा रस्ता आहे तो रस्त्यावरून पाणी वाहत आहे, पाहू शकता. आणि मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी याला पाहण्यासाठी गर्दी केलेली आहे. काय सांगाल, काय नाव?
नरेश रेणगुंटवार.
कोणतं गाव?
देगलूर.
देगलूर. पाणी पहिले केव्हा पाहिलं होतं का एवढं?
नाही, नाही, 10-15 वर्षाखाली पण आलं नव्हतं पाणी.
10-15 वर्षापासून हा पाणी आलेलं नाही. देगलूर शहराहून मी सय्यद समी, न्यूज नेटवर्क जनते.